लोकसभेमध्ये कोणाला कौल जाणार, कोण बाजी मारणार हा महत्त्वाचा प्रश्न इथं आहे. मतदानोत्तर चाचणी येताच आता राजकीय चर्चा सुद्धा सुरू झालेल्या आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये दावे प्रतिदावे होताना दिसतात. Pune लोकसभा निवडणुकीमध्ये कुणाचं पारडं जड ठरणार याविषयी जय महाराष्ट्राने राजकीय विश्लेषकांशी चर्चा केली आहे, पाहूयात.
मला असं वाटतं की तुम्ही आता दोघांनी सांगितल्याप्रमाणे हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ असला तरी गेल्या काही निवडणुकांमध्ये भाजपचं जे मजबूत संघटन आहे त्या संघटन मजबूत असल्यामुळं गेल्या दोन निवडणुकांमध्ये सलग भारतीय जनता पक्षाचा दणदणीत विजय झालेला आहे.
हो. हम्म.
मला असं वाटतं की 2014च्या इलेक्शनमध्ये अनिल शिरोळे हे 3,15,000 मताधिक्याने निवडून आले होते आणि 2019 इलेक्शनमध्ये गिरीश बापट हे 3,24,000च्या मताधिक्याने निवडून आले होते. यावेळची निवडणूक थोडीशी वेगळी आहे. यावेळी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष अशी ही थेट लढत आहे. या लढतीमध्ये सुरुवातीला पुण्याची जी एकूण निवडणूक आहे ती एकतर्फी अशी वाटत होती, कारण मुरलीधर मोहोळ यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेस पुढे पेच होता उमेदवारी कुणाला द्यायची.
हम्म.
एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात यावेळी अशी परिस्थिती होती की त्यांच्याकडे चांगला उमेदवार नव्हता. काँग्रेसची एकूण संघटना गेल्या 25-30 वर्षापासून आपण बघितलं तर त्यात ती कारणीभूत आहे, कारण एक मोठा चेहरा लोकसभेला सक्षम असा चेहराच काँग्रेसकडे नव्हता.
हम्म.
हे रवींद्र धंगेकर आहे, ते मुळात मूळचे काँग्रेसचे नाहीयेत, शिवसेना मनसे असा सगळा त्यांचा प्रवास आहे आणि काँग्रेसकडे स्वतःचा उमेदवार नसल्यामुळे काँग्रेसमध्ये आलेल्या धंगेकरांना त्यांना उमेदवारी द्यावी लागली.
हो.
मूळच्या काँग्रेसमध्ये तितकं सक्षम कुणी नव्हतं. मात्र धंगेकर एक कार्यकर्ते आहेत, गेली 20 वर्ष ते Pune महापालिकेत नगरसेवक आहेत. खरोखर कार्यकर्ता कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे धंगेकर आहेत.
बरं.
असा एक चांगला उमेदवार, एक चांगला कार्यकर्ता काँग्रेसला मिळाल्यामुळं तशी भाजपची सुद्धा अडचण झाली, कारण काँग्रेसकडे इतका सक्षम उमेदवार यापूर्वी नव्हता, गेल्या दोन निवडणुकीत सुद्धा तो नव्हता.
हो.
धंगेकरांच्या रूपाने अत्यंत सक्षम उमेदवार काँग्रेसला मिळाला आणि त्यामुळे भाजपची अडचण झाली. आणि मी जे म्हटलं तसं 3,15,000 किंवा 3.25 लाख हे जे लीड होतं ते लीड आता भाजप ते तेवढ्या लीडचं स्वप्न पाहू शकत नाही.
हम्म.
ही लढत जी झाली ती अत्यंत दुरंगी अशी लढत होती. वसंत मोरे हे उमेदवार होते.
मात्र हा तोच प्रश्न विचारायचा आहे उमेशजी, वसंत मोरे वंचित हा फॅक्टर किती महत्वाचा वाटतोय? कुणाची मतं खातील वसंत मोरे?
मला असं वाटतं की आपल्याला तो कदाचित चॅनलवरती किंवा सोशल मीडियामध्ये तो फॅक्टर मोठा वाटत असेल, पण प्रत्यक्षात पुण्याच्या ग्राउंडवरती तुम्ही बघितलं तर तो फॅक्टर बिलकुल मोठा नव्हता.
हम्म. बरं.
तुम्हाला निवडणुकीच्या निकालाच्या आकडेवारीत सुद्धा तो स्पष्टपणे दिसेल. त्यामुळे पुण्याची निवडणूक खऱ्या अर्थानं दुरंगीच होती. मात्र मला नमूद करायचं महत्वाची गोष्ट अशी आहे की गेल्या दोन निवडणुकांचं जे लीड होतं ते भारतीय जनता पक्षानं विसरून जावं, कारण ज्या पद्धतीनं ज्या त्वेषानं धंगेकर लढले आणि
हो.
एका विशिष्ट वर्गामधनं त्यांना जो प्रतिसाद मिळाला त्यामुळं मुरली मोहोळांचं जे काही लीड आहे ते अत्यंत तोडकं लीड असेल. मला असं वाटतं की ते 50,000 1 लाख यापेक्षा फार काही लीड मिळवू शकणार नाहीयेत. ते निवडून नक्की येणार आहेत, मात्र मोठं लीड त्यांना मिळणार नाहीये.
जी, मात्र भाजपाची अंतर्गत गटबाजी सुद्धा याला कारणीभूत आहे, कारण सुरुवातीला जगदीश मुळीक असतील किंवा देवधर असतील यांची नावं सुद्धा चर्चेमध्ये होती.
मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये गटबाजी हे आज नाही, ती पूर्वीपासून आहे. काँग्रेसमध्ये त्यापेक्षा भयंकर पद्धतीची गटबाजी जी काही उरली सुरली पुण्यातली काँग्रेस आहे त्यांच्यामध्ये प्रचंड गटबाजी आहे. पण आता प्रश्न विचारला तुम्ही भाजपचा, तर भाजपमध्ये गटबाजी आहे का, तर 100% आहे. मात्र भाजपची वरची संघटना आणि त्यांचं नेतृत्व इतकं सक्षम आहे की कितीही गटबाजी असली तरी मी काम करणार नाहीये किंवा त्या गटबाजीतनं उमेदवाराला त्रास होईल असं वागू शकण्याची शक्यता किंवा असं वागण्याची, असं काम करण्याची ज्याला आपण म्हणतो की इच्छाशक्ती असली तरी ते करू शकत नाहीयेत, कारण त्यांचं संघटन इतकं मजबूत आहे.